लग्नाच्या पंक्तीमध्ये भाव खाऊन जाणारा हा mattha, त्याचबरोबर दुपारच्या जेवणाच्या वेळी आवर्जून आपण करत असतो तो म्हणजे मठ्ठाच. हा mattha उन्हाळ्यामध्ये शरीरासाठी खूप लाभदायक असा आहे. ताकाचे खूप सारे फायदे हे आयुर्वेदामध्ये सांगितलेलेच आहे. त्याचबरोबर या ताकाचा जर आपण mattha तयार केला तर त्यामध्ये वापरलेले जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते शरीराला आपल्या थंडावा देणारे असतात. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये होणारा जो अपचनाचा त्रास आहे त्यावर गुणकारी असा हा mattha प्रत्येक दिवशी उन्हाळ्यामध्ये दुपारच्या जेवणाच्या वेळी नक्कीच करून प्यावा. यासाठी या रेसिपीमध्ये खूप साऱ्या टिप्स मी अशा काही ॲड केलेल्या आहे जेणेकरून तुमचा mattha देखील पहिल्याच प्रयत्नामध्ये अशा पद्धतीचा बनवून तयार होणार आहे. त्यासाठी recipe शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर रोजचा आहार या फूड चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील चारही दिवस येणाऱ्या माझ्या recipe मिस करू नका. नमस्कार, रोजचा आहार या फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार mattha कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्ही दही घेऊ शकता किंवा ताक देखील घेऊ शकता. मी या ठिकाणी एक वाटी दही घेतलेलं आहे. आता तुम्हाला mattha किती घट्ट किंवा पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही नंतर पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. सुरुवातीला आपण यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा काळं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी 1 ते 1.5 चमचा साखर टाकलेली आहे. त्यानंतर जिरं मी छान असं पॅनमध्ये भाजून घेतलेलं आहे. 1 मिनिटासाठी भाजून त्याची छान अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. साधारणतः या ठिकाणी मी पाऊण चमचा एवढी, अर्धा ते पाऊण चमचा एवढी जिरेपूड टाकत आहे. आता आपण पूर्ण mattha तयार झाल्यानंतर टेस्ट केल्यानंतर एखादं साहित्याचं प्रमाण कमी जास्त वाटल्यास ते ॲड करू शकतो. त्यामुळे सुरुवातीला जास्त प्रमाणात वापरू नका, कारण की mattha थोडासा जर तिखट झाला तर तो पितांनी ठसका देखील लागू शकतो. त्यामुळे मी या ठिकाणी सांगितलेलं साहित्य प्रमाण जे आहे ते अगदी अचूक आहे. आता त्यामध्ये आपण 1 ग्लास एवढं पाणी ॲड केलेलं आहे, कारण mattha हा थोडासा पातळच असतो, परंतु तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही या ठिकाणी mattha किती पातळ करायचा आहे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. या ठिकाणी सुरुवातीला मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर रवीच्या साहाय्याने छान असं आपल्याला हे दही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं घुसळून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी छान असा घरी तयार केलेला mattha देखील अगदी परफेक्ट असा तयार होतो. त्यामुळे मी सांगितलेली प्रत्येक स्टेप या ठिकाणी परफेक्ट फॉलो करा, तुमचा mattha देखील माझ्यासारखा परफेक्टच तयार होईल. आता दही छान असं घुसळून झालेलं आहे. आता आपण मठ्ठ्यासाठीचा मसाला काढणार आहोत. या ठिकाणी मी अद्रक घेतलेला आहे. या मठ्ठ्यामधील सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स म्हणजे अद्रक आहे, त्यामुळे अद्रक घेताना थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये घ्या. त्यानंतर अर्धी हिरवी मिरची घेतलेली आहे, कारण ही हिरवी मिरची तिखट आहे, त्यामुळे mattha पिताना ठसका लागू शकतो, त्यासाठी मी फक्त अर्धीच हिरवी मिरचीचा वापर केला आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त बारीक असं वाटून घ्यायचं आहे, कारण पितांनी ती तोंडामध्ये येऊ शकते हिरवी मिरची आणि तिखट लागू शकतं. त्यामुळे या ठिकाणी छान असं बारीक वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि छान असं आपण हे वाटण यामध्ये मिक्स करणार आहोत. हे पहा, साधारणतः 1.5 ते 2 ग्लास एवढं पाणी मी या मठ्ठ्यामध्ये टाकलेलं आहे. छान असं पुन्हा एकदा आपण यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि रवीच्या साहाय्याने पुन्हा एकदा आपल्याला छान असं हे घुसळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी 2 ते 3 मिनटं छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं व्यवस्थित असं हे घुसळून घेतलं जातं तेवढं एकसारखं स्ट्रक्चर आपल्या या मठ्ठ्याला येतं. दह्यामधील ज्या लम्प्स आहे ते यामध्ये राहत नाही. हे पहा, अशा पद्धतीने छान असं आपण या ठिकाणी mattha तयार करून घेतलेला आहे. व्यवस्थित असा किती घट्ट ठेवलेला आहे किंवा किती पातळ कन्सिस्टन्सी आहे हे मी तुम्हाला दाखवते. हे पहा, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी मठ्ठ्यासाठी अगदी परफेक्ट अशी आहे. आता आपण थोडंसं टेस्ट करून पाहणार आहोत आणि यामध्ये जर तुम्हाला हलकंसं काही कमी वाटलं तुमच्या आवडीप्रमाणे थोडेसे इन्ग्रेडियंट्स यामध्ये ॲड करू शकता. हे पहा, हलकंसं टेस्ट केल्यानंतर मला यामध्ये थोडीशी जिरेपूड आणखीन आवडते, त्यामुळे आणखीन थोडीशी मी अर्धा चमचा ॲड करत आहे. त्याचबरोबर यामध्ये थोडंसं काळं मीठ देखील मला थोडंसं आणखीन कमी वाटतं आहे, त्यामुळे मी या ठिकाणी काळं मीठ देखील अर्धा चमचा ॲड करत आहे. हे पहा, आता पुन्हा एकदा छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर आपण टेस्ट करून पाहणार आहोत. आता पुन्हा एकदा रवीच्या साहाय्याने मी हलकंसं व्यवस्थित असं मिक्स करून देत आहे आणि हे मिक्स करून झाल्यानंतर मी पुन्हा एकदा टेस्ट घेणार आहे, कारण बऱ्याचदा काहींना थोडासा तिखट आवडतो, थोडासा मठ्ठ्यामध्ये मसाला जास्त आवडतो, काहींना कमी आवडतो, त्यामुळे तुम्ही हे तुमच्या आवडीप्रमाणे थोडासा मसाल्याचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. आता पुन्हा एकदा टेस्ट केल्यानंतर मला हा तयार झालेला mattha अगदी परफेक्ट असा वाटत आहे. आता आपण हा थंडगार mattha या ठिकाणी ग्लासमध्ये सर्व करणार आहोत. या ठिकाणी या मठ्ठ्यामध्ये तुम्ही आईस क्यूब, बर्फ देखील टाकू शकता, परंतु मी या मठ्ठ्यामध्ये वापरलेलं जे पाणी होतं ते अगदी थंडगार असं पाणी वापरलेलं होतं, त्यामुळे यामध्ये मी बर्फ वगैरे वापरलेलं नाही, थंड पाण्याचाच वापर केला आहे आणि छान असा थंडगार आपला उन्हाळा स्पेशल हा mattha तयार झालेला आहे. या उन्हाळ्यामध्ये दुपारच्या जेवणामध्ये अशा पद्धतीचा mattha एकदा नक्कीच करून पहा. कसा झाला mattha ते मला देखील कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर उन्हाळा स्पेशल आणखीन तुम्हाला कोणकोणती थंड पेय पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर माझ्या जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि माझ्या अशाच भरपूर टिप्ससहित तुम्हाला नवनवीन रेसिपीज पाहायच्या असतील तर या रेसिपीच्या खाली जे चॅनलचं नाव आहे त्या चॅनलच्या नावासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा. आठवड्यातील 5ही दिवस येणाऱ्या नवनवीन रेसिपी माझ्या मिस करू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.